तर हा व्हिडिओ आशाताईंसाठीच नाही तर अंगणवाडी सेविकाताईंसाठी पण आहे. कसं ते शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा शासन निर्णय झालेला असताना अद्याप त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे आशाताई आणि गटप्रवर्तक त्यांच्या ज्या सुपरवायझर आहेत त्या ऑनलाईन कामावर बहिष्कार करतील असं या पत्रामध्ये दिलेलं आहे. तर केव्हा त्यांचं आंदोलन राहणार आहे तर बघा ते काय म्हणतायत. छत्रपती संभाजीनगरवरून ही न्यूज आहे. तिथे आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक त्यांची मीटिंग पार पडलेली आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत ऑनलाईन कामावर बहिष्कार राहील, आणखी तीव्र आंदोलन छेडावे लागेल असा इशारा आशा वर्कर्स व आरोग्य कर्मचारी युनियन संघटनेने मंगळवारी तेवीस तारखेला द्वारसभेत दिली. नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर मंगळवारी पुन्हा एकदा आशाताई आणि त्यांच्या गटप्रवर्तक महापालिकेत जमा झालेल्या होत्या. आशा वर्कर्स व आरोग्य कर्मचारी युनियनतर्फे महापालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी माननीय पारस मंडले साहेब यांना निवेदन देण्यात आलेले होते. त्यांनी हा विषय शासन स्तरावरचा असून तुमच्या भावना शासनाला कळवल्या जातील असे आश्वासन दिले. दिनांक तेवीस तारखेला मंगळवारी ही सभा पार पडलेली दिसते. त्यानंतर महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात द्वारसभा घेण्यात आली. या द्वारसभेत पदाधिकाऱ्यांनी शासनावर टीका केली. शासन महिलांचे प्रश्न सोडवण्याचे केवळ नाटक करत आहे, त्यामुळे सरकारवर आता विश्वास ठेवायचा नाही. मोबदला वाढीच्या निर्णयाची घोषणा दोन महिन्यापूर्वीच झालेली आहे, पण अद्याप अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. हे सरकार केवळ घोषणाबाजी करण्यातच माहीर आहे असं त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी तिथे सभेमध्ये सांगण्यात आलं. एकोणतीस जानेवारीपासून आझाद मैदानावर धरणे आंदोलन केले जाणार आहे. म्हणजे उद्यापासून सर्व आशा आणि गटप्रवर्तक यांचं धरणे आंदोलन केले जाणार आहे असं यामध्ये दिसतंय. या धरणे आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी मंगल ठोंबरे यांनी केले. तर त्यामधीलच काही आशा आणि गटप्रवर्तक मॅडमचे इथे नाव दिलेले आहे. सुनीता जयस्वाल, अनिता दाभाडे, मंगल मोरे, मनोरमा रमंडवाल, हर्षा पवार, मीरा जाटवे, सुजाता धनेदर, ज्योती अवसरमल, जयश्री जाधव, सुनीता काळे, नीता बोटके, लंका अवसरमल, अनिता ताठे, गंगोत्री सोनवणे, जयश्री चोरमारे, सुनीता बत्तीशे, कल्पना पवार, अश्विनी उबाडे, ज्योती सागरे, दीक्षा आढाव, मनीषा जोगदंडे, पल्लवी कुटे, रंजना तुर्नकमाने, सुनीता कामजडगे, माधवी पवार, अनुपमा जाधव, नीलिमा जगताप, सुनीता म्हस्के, माधुरी मुनवर, मनीषा साळवे आदी या सभेला आशा आणि गटप्रवर्तक सर्वजण उपस्थित होते असं यामध्ये दिसतंय. तर बरेच दिवसापूर्वी आशा ताईंचं मानधन वाढवलं अशी भरपूर मोठी हेडलाईन दिलेली होती. शासनाने यावर त्यांचं एरियस पण काढलेलं होतं असं प्रत्यक्ष आशांकडून सांगण्यात आलं, परंतु जे मासिक त्यांचं काय आहे मानधन हे वाढवण्यात आलेलं नाही असं या सभेमध्ये झालेलं आहे. नुसतं घोषणाबाजी झालेली आहे, परंतु प्रत्यक्ष पैसे दिलेलं नाही असं या सभेमध्ये पदाधिकाऱ्यांनी सांगण्यात आलं. त्यामुळे उद्यापासून दिनांक एकोणतीस जानेवारीपासून आझाद मैदान मुंबई येथे आशा आणि त्यांच्या गटप्रवर्तक ज्या असतात सुपरवायझर त्यांचं धरणे आंदोलन होणार आहे असं दिसतंय. तर याप्रमाणेच अंगणवाडी ताईंचं पण भरपूर दिवसापासून मानधन वाढवलेलं घोषणा झाली आणि जे मानधन आहे ते पंधरा हजार वाढवण्यात आलं होतं असं सांगण्यात आलं, परंतु तेरा हजारच प्रत्यक्ष मानधन वाढलेलं आहे आणि वरचा दोन हजार प्रोत्साहन भत्ता अजूनही अंगणवाडी ताईंना, मदतनीस ताईंना, सेविका ताईंना दिलेला नाही शासनाने. तर नुसती घोषणाबाजीच की काय, प्रत्यक्षात मात्र अंगणवाडी ताईंना जेवढे मान्य केले तेवढे पैसे अजूनही मिळालेले नाही. म्हणून अंगणवाडी ताईंसाठी पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही पण तुम्ही एवढे काम करतात, वाढते काम तुमच्या पाठी सतत येत आहे, परंतु वाढते पैसे मात्र अजूनही आले नाही. म्हणून तुम्ही पण जागरूक होऊन तुमच्या पैशासाठी काहीतरी करायला पाहिजे. तुमच्या संघटनेनी पण याविषयी सरकारकडे निवेदन द्यायला पाहिजे, तरच तुम्हाला हे पैसे वेळेवर मिळतील आणि तुमच्या संकटाच्या वेळी, तुमच्या अडीअडचणीच्या वेळी ते पैसे तुम्हाला कामी पडतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंट केल्यामुळे ताई माझी ही व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आणखी वाढते, त्यामुळे तुम्ही कमेंट करत जा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना खूप खूप धन्यवाद.